आत्करगाव आणि सावरोली जिल्हा परिषदेच्या गटात शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख उल्हास भुर्के किंगमेकरच्या भूमिकेत.
जिल्हा परिषदेच्या सदस्य पदांचे आरक्षण जाहीर झाल्याने खालापूर तालुक्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादीकडून इच्छुक उमेदवार कामाला लागले. शिंदे गटात मात्र अद्याप सामसूम असताना सहसंपर्क प्रमुख उल्हास भुर्के एकाकी किल्ला लढवताना दिसत आहेत. आत्करगाव आणि सावरोली या दोन जिल्हा परिषदेच्या गटात तगडे उमेदवार देण्यासाठी उल्हास भुर्के सक्रिय असून दोन्ही मतदारसंघात भुर्के किंगमेकरच्या भूमिकेत आहेत.
जिल्हा परिषदेच्या सदस्यपदांची आरक्षणं जाहीर झाली आहेत. खालापूर तालुक्यात जिल्हा परिषदेच्या चार जागा असून दोन उरण आणि दोन जागा कर्जत मतदारसंघात आहेत. सावरोली जिल्हा परिषद गटाचा काही भाग उरण मतदारसंघात आहे. आत्करगाव हा एकमेव पूर्ण मतदारसंघ कर्जत विधानसभा मतदारसंघाला जोडला आहे. मागच्या निवडणुकीत खालापूर तालुक्यात राष्ट्रवादीचे चार पैकी तीन सदस्य निवडून आले होते. या तीनही जागांवर राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार आहेत. शिवसेनेच्या गोटात मात्र अजूनही शांतता आहे. शिवसेनेकडून कोण लढेल हे स्पष्ट नाही. तालुक्यातील शिंदे गटाचे नेते शांत असताना सहसंपर्क प्रमुख उल्हास भुर्के एकाकी किल्ला लढवताना दिसत आहेत. आत्करगाव आणि सावरोली या दोन जिल्हा परिषदेच्या गटात तगडे उमेदवार देण्यासाठी उल्हास भुर्के सक्रिय असून दोन्ही मतदारसंघात भुर्के किंगमेकरच्या भूमिकेत असल्याचे चित्र आहे. उल्हास भुर्के यांच्या पत्नी विजया भुर्के यांनी जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यामुळे भुर्के यांच्या घरातील उमेदवारही जिल्हा परिषदेच्या रणांगणात दिसण्याची शक्यता आहे. भाजप शिंदे गटाची युती असून भाजपने आत्करगाव मतदारसंघावर दावा केल्याने हा मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातो याचीही उत्सुकता संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.